Mahatma Gandhi Chowk police ठाण्याकडून अंमली पदार्थ विरोधात पुन्हा मिरज शहरात गांजा विक्री करणाऱ्या इसमास जेरबंद करून 3 किलो वजनाचा 75,010 रुपयांचा तयार गांजा जप्त. भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियानाचे पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील वाढत्या अंमली पदार्थाच्या वितरण व विक्री तसेच नशाखोरीवर अंकुश ठेवून अंमली पदार्थ विक्री तसेच वितरण करणारे संशयित इसमांचे विरोधात प्रभावी व सातत्यपूर्ण कारवाईसाठी श्री संदीप घुगे, माननीय पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती रितू खोकर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सांगली व श्री प्रणील गिल्डा, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांनी विशेष सूचना देऊन गांजा विक्री करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ कारवाई करीत अंमली पदार्थांचा साठा, विक्री व वितरण करणाऱ्या इसमांबाबत माहिती उपलब्ध करून त्यांच्यावर प्रभावी कारवाई करण्यासाठी पोलीस ठाण्याकडील ही बी पथकाकडील अधिकारी व अंमलदार यांना सूचित केले होते. त्यानुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील DB पथकाने तात्काळ कारवाई करत दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी एका संशयिताला अटक करून त्याच्याकडून एकूण 2 किलो 300 ग्रॅम तयार गांजा जप्त केला होता. तयार गांजामाल मिरज परिसरात किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरण करीत असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास माननीय वरिष्ठांचे मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करीत असून महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील नमूद पोलीस पथकाने एक महिन्याचे कालावधीत अंमली पदार्थ विरोधी कारवाईत लक्षणीय सातत्य राखून तिसरी प्रभावी कारवाई केलेली आहे.
हो.
आणि तुझ्या हातात.